राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीचे औचित्य साधून उद्योजक सोमनाथ ज्ञानदेव सावंत व त्यांच्या सौभाग्यवती पूनम सोमनाथ सावंत यांनी दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटी गार्डन योगीधाम कल्याण पश्चिम येथे फ्रुजन आईस्क्रीम कंपनीचे आईस्क्रीम पार्लर सुरू केले. फ्रुजन कंपनीचे कल्याणमधील तिसऱ्या शाखेचे उद्घाटन झाले. लोकप्रिय खासदार बाळ्यामामा सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते सदर उद्घाटन पार पडले. या प्रसंगी कल्याणचे तहसीलदार सचिन शेजवळ, पोलीस डी सी पी कल्याण झेंडे व आमदार विश्वनाथ भोईर यांचे सुपुत्र वैभव भोईर तसेच संजय पाटील नगरसेवक, विजय ॲडव्हर्टायझिंगचे विजय इंगळे तसेच कल्याण विभागातील नामांकित अनेक उद्योजक, प्रतिष्ठित व्यक्ती व नागरिक सदर प्रसंगी उपस्थित होते. सदर आईस्क्रीम पार्लरचे मालक सोमनाथ ज्ञानदेव सावंत व त्यांच्या सौभाग्यवती पूनम सोमनाथ सावंत यांनी कल्याणमधील तिसऱ्या शाखेचे उद्घाटन केले. झुलेलाल चौक खडकपाडा येथे त्यांची एक शाखा आहे. तसेच वर्टॅक्स बिल्डिंग रिलायन्स स्मार्ट येथे त्यांची दुसरी शाखा आहे. कमी कालावधीमध्ये नागरिकांच्या पसंतीस उतरलेले, खात्रीशीर व चविष्ट असे फ्युजन आईस्क्रीम व त्यांचे विविध प्रकारचे उत्तम दर्जाचे नॅचरल्स फ्लेवर्स, मस्तानी स्पेशल फालुदा यांसारखे प्रॉडक्ट्स नागरिकांना अतिशय पसंतीस आले आहेत. लवकरच सदर ब्रँडच्या अनेक शाखा सुरू करण्याचा उद्योजक सोमनाथ ज्ञानदेव सावंत यांचा मानस आहे. ग्राहकांना योग्य दरामध्ये उत्तम दर्जाचे प्रॉडक्ट्स उपलब्ध करून देणे त्यांचे ध्येय आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांना आईस्क्रीमचा स्वाद घेतला.
नमस्कार. सर्वप्रथम मला या ज्या कल्याणकरांचं जे फ्रोझन आईस्क्रीमसाठी जे भरभरून प्रेम मिळतं आहे, त्यामुळे आपण ही आज स तिसरी ब्रँच ओपन करू शकलो. पहिली ब्रँच आपली झुलेलाल चौक खडकपाडा येथे आहे. दुसरी ब्रँच आपली अ, इथे वायलेनगर वर्टेक्स बिल्डिंगच्या तिथे आहे रिलायन्समध्ये. आणि आ आज ही K D M C garden, जो आपला स्मार्ट सिटीचं गार्डन आहे योगीधाम, येथे आपली तिसरी शाखा अ, सुरू झालेली आहे. लवकरच आम्ही चौथी शाखा ही गांधारे ते आदरवाडी या परिसरात आपण सुरू करत आहोत. आणि त्यामुळे मी सर्व कल्याणकरांशी हात जोडून त्यांच्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी भरभरून आम्हाला ह्या या आईस्क्रीमसाठी जे अ, खूप सहकार्य केलं आहे किंवा जो आम्हाला प्रेम दिला आहे, प्रसिद्ध प्रतिसाद दिला आहे, त्याच्यासाठी धन्यवाद.
सो आता कोणते अ, पाहुणे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होते?
आत्ताच आपले भिवंडी लोकसभेचे जे अ, खासदार आहेत, लोकप्रिय खासदार बाळ्यामामा म्हणजेच सुरेश म्हात्रे साहेब, त्यांच्या हस्ते आज हे याचं ओपनिंग झालं. तसेच वैभव आपले वैभव शेठ म्हणजेच आपल्या वैभव हे विश्वनाथ दादांचे पुत्र, आपल्या कल्याण पश्चिमचे आमदार, त्यांचे सुपुत्र हे देखील आले होते. तसेच आपले नगरसेवक संजय हरिभाऊ पाटील हे देखील इथे उपस्थित होते. तसेच या जे के कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जे हे अ, मैदान आहे, जे पूर्ण हे आहे, याचं सर्व जे देखभाल आणि हे सर्व करतायत, तर असे विजय इंगळे साहेब आणि सुनील सर हे देखील इथे उपस्थित आहेत.